नमस्कार मंडळी, कसे आहात? आज व्लॉगच्या स्टार्टलाच आई बाबा पण दिसत आहेत तुम्हाला. <laughs> तर जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आई बाबा नुकतेच आलेत अमेरिकेत.
इंडियन मुंबई एअरपोर्टला टेन्शन घेऊ नका, आम्ही उद्याला लवकर पोहोचतोय तुम्हाला भेटायला. See you Anurag. अरे
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
आज आई बाबा येत आहे अमेरिकेत आणि आम्ही आता निघालो एअरपोर्टला, आई बाबांना घ्यायला निघालो आहे. हे एअरपोर्टचं पार्किंग आहे. आता आपण जस्ट इथे कार पार्क केली आहे आणि आता आपण आज जाऊया. आई बाबांची फ्लाईट जस्ट लँड झाली आहे, त्यांचा कॉल आला होता. तर आपण आता आज जाऊया आणि आई बाबांना भेटूया. सो एक्सायटेड. कुठे आलो आपण?
आजी आणि आजूला गेला.
आम्ही आलो आता एअरपोर्टला. आईबाबांची फ्लाईट जस्ट लँड झाली. आता अरायवल्सला थांबलोय. त्या गेटने तिकडे आई बाबा येतील. सो आम्ही त्यांची आता वाट बघतोय इथे. आम्ही निघालो घरी. आई बाबा
आले ना ॲक्शन भारी करतो.
का
छान. Wow, welcome.
कसं वाटतंय घर?
एकदम भारी, खूप छान वाटतं बेटा.
<laughs>
म्हणजे प्राऊड ऑफ you तुमचं दोघांचं, श्रीधर विदुला, तुमचं मनापासून अभिनंदन.
Thank you.
तुम्ही काहीतरी आयुष्यामध्ये खूप सार्थक केलं तुमचं.
<laughs> तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद.
येस, हेच भूषणावं आहे. इतकं याच्यापेक्षा अधिक अधिक प्रगती हो. अनुराग, अजून त्यांची प्रगती बघायला मिळो.
Thank you papa.
खूप छान वाटतं एकदम मन. बाकी काय सगळं म्हणजे हे बघून सगळं मिळालं असं वाटतं.
छान आहे ना?
काहीच अपेक्षा नको आता, बस.
खूप सुंदर आहे बाई.
Thank you. Welcome
<laughs>
welcome welcome.
Yes, welcome, welcome, welcome. <laughs>
या या. आत्ताच आलेत, एकच आठवडा झाला आहे. हळूहळू सेटल होत आहेत. साहजिक आहे, आपला भारताचा आणि इथला खूप टाईम, ऑलमोस्ट साडे दहा अकरा तासांचा टाईम डिफरन्स आहे. त्याच्यामुळे थोडंसं पेरेंट्सला सुरुवातीला ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो. टाईम आपलं रुटीन सेट होण्याकरता वेळ लागतो आणि त्यात गौरी गणपती होते.
मोरया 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 मोरया,
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा विराजमान व्हा, सर्वांना आशीर्वाद द्या.
मी जाणून नाही हो.
हो, ते पूजा.
अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंह. सामणामध्ये पाणी अर्थम आदौ गणपती स्मरणं च करिष्येत. हात जोडायचे. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. हं सं सोऽहं अस्यां मूर्तीनां जिह्व इह स्थितः. ॐ आं ह्रीं क्रों आं यां रां लां वां शां शं सां हां सः सोऽहम् अस्यां मूर्तीनां सर्वेन्द्रिया.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरविश्वरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गजाननं भूतगणार्चितं वरदं देवी प्रणमामि. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु
दोन पावली गौराई आली धनधान्याच्या पावली, गौराई आली सुख समृद्धीच्या पावली, गौराई आली आरोग्याच्या पावली.
आली आली
आई बाबांना आता दोन दिवस झाले यू एसला येऊन आणि त्यांना मी इथे जवळच्याच पार्कला घेऊन आले. सध्या जेटलॅग आहेत. छान आलाय फोटो, मस्त आलाय. तर येस, आईबाबांचा पहिला आठवडा कसा होता हे मी तुम्हाला आज आज दाखवते ब्लॉगमध्ये. तर साधारण सगळे पेरेंट्स कोणीही अमेरिकेत आलं पहिल्यांदा किंवा इकडनं आपण जेव्हा भारतात जातो, सुरुवातीचे काही दिवस आपल्याला रुटीन सेट व्हायला वेळ लागतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आई-बाबा जेव्हा भारतातून अमेरिकेत येत होते त्यांना आपला एक सबस्क्रायबर इथे राहते आणि त्यांची आईसुद्धा आई-बाबांच्या सोबत होत्या त्या, आणि त्यांची आई-बाबांना खूप हेल्प झाली आणि त्यांना एकमेकांची सोबत <laughs> मिळाली. आणि I am so happy. जर तुम्ही हा व्लॉग बघत असाल तर I hope हे तुमच्यापर्यंत पोहोचेल की thank you. आई-बाबांना सुद्धा तुमच्या आईची कंपनी झाली आणि दोघांना एकमेकांची कंपनी मिळाली.
अ, त्याच्यामुळे त्यांचा प्रवास खूप छान झाला. यूट्यूब चॅनलमुळे अशा सुद्धा आपल्या ओळखी वाढतात आणि खूप छान वाटलं आईबाबांना पण हा अनुभव त्यांच्यासाठी खूप स्पेशल होता. तर येस, गणपतीचं सेलिब्रेशन तुम्ही सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असणार आहे, पण मी ते थोडक्यात दाखवते मोठ्या ब्लॉगमध्ये की आम्ही गणपती आणि गौरीचं आगमन कसं केलं, कसं सगळं सेलिब्रेट केलं. आणि नेक्स्ट वीक वीकला हाऊस वॉर्मिंगसुद्धा आहे, सो तो सुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवर येईलच. आई बाबा खास हाऊस वॉर्मिंग करताच आलेत, सो नेक्स्ट वीकला आपण ते सुद्धा ठेवलं आहे. तर हे सगळे क्रमाने एक एक इव्हेंट्स आता होणार आहेत आणि याचे सगळे ब्लॉग्स मी आपल्या चॅनलवर अपलोड अपलोड करणारच आहे. तर येस, असा हा सध्याचा आईबाबांचा फर्स्ट वीक चालला आहे. आणि अं, कसं वाटतं तुम्हाला इथे?
खूप छान, एकदम निसर्ग इतका सुंदर आहे, सुं प्रदूषण नाही, काही नाही, शुद्ध हवा आणि वाक चालायलाही मजा येते.
येस.
आपल्याकडे ही सोय झाली ना तर सगळ्यांचे आरोग्य छान राहते.
<laughs> आणि बाबा?
एकदम भारी वाटतं इकडचं वातावरण, म्हणजे खरोखर म्हणजे असं उत्साहदायक आहे, म्हणून चालायला बरं वाटतं आणि त्यानिमित्ताने आपलं आरोग्य पण सक्षम राहतं. पण खूप बढिया वाटतं इकडे, म्हणजे सर्व अर्थाने परफेक्शन.
<laughs> आणि तुम्हाला नवीन घर आवडलं का?
येस, नवीन घर म्हणजे प्राऊड ऑफ you.
<laughs>
आज मुलगी जावायचं एवढं मोठं घर पाहून आणि त्यांचं सगळी प्रगती पाहून खूप आनंद वाटतो, खूप समाधान वाटतं.
अ, तर येस, हा सगळा हे सगळं असं चाललंय. मुलं पण खूप एन्जॉय करतात ते आई बाबांसोबतचा टाईम. अनुरागची शाळा सुरू झाली आहे, त्याच्यामुळे त्याला जास्त टाईम स्पेंड करता येत नाही आहे, परंतु सगळे मजा करताय. आजी आजोबा आजी आजोबा आले त्याच्यामुळे खुश आहेत. तर येस, I hope तुम्हाला आपला आजचा व्लॉग आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद. ते बघा तिथे हरिण आहे.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.